हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Deposit. Deposit चा मराठीत अर्थ ठेव, बँकेत ठेवलेला पैसा, आगाऊ दिलेला पैसा, साठलेला गाळ, योग्य ठिकाणी किंवा काळजीपूर्वक खाली ठेवणे, सुरक्षित जागी ठेव म्हणून ठेवणे, बँकेत पैसे ठेवणे किंवा नदी इत्यादीमध्ये गाळ माती टाकणे होत आहे. Depositला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I would like to make a deposit in the bank. दुसरा वाक्य आहे, Your deposit will be refunded when you return the car. तिसरा वाक्य आहे, We have found a promising iron deposit. चौथा वाक्य आहे, The opposition party candidate lost his deposit.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.